नमस्कार. आज आपण एका अशा गोष्टीबद्दल बोलणार आहोत जी ऐकायलाच एखाद्या सिनेमासारखी वाटते. Flight 914.
हो, नमस्कार. ही कहाणी खरंच खूप गूढ आहे. विचार करा, एक विमान 1955 मध्ये निघालं आणि म्हणतात की ते 37 वर्षांनी परत आलं.
बरोबर. 1955मध्ये, म्हणजे 2 जुलैला न्यूयॉर्कहून मियामीसाठी हे विमान निघालं होतं. पॅन अमेरिकन एअरवेचं DC-4 विमान.
हो, त्यात 57 प्रवासी होते आणि 6 कर्मचारी. पण ते विमान कधीच मियामीला पोहोचलं नाही.
आणि सगळ्यात विचित्र म्हणजे टेक ऑफ नंतर थोड्याच वेळात ते रडारवरून असं गायब झालं की काही पत्ताच नाही.
अगदी. म्हणजे अपघात झाला असेल, समुद्रात कोसळलं असेल, काहीतरी पुरावा मिळायला हवा होता ना?
हो ना, पण काहीच नाही. ना विमानाचे अवशेष, ना तेलाचा तवंग, काही नाही.
खूप शोध घेतला गेला त्यावेळी, पण काहीच हाती लागला नाही. शेवटी मग दुर्दैवाने त्या विमानातल्या सगळ्यांना मृत घोषित केलं गेलं.
आणि मग 37 वर्ष शांतता, काहीच नवीन बातमी नाही.
हो, पण मग आले एक अनपेक्षित वळण, एकदम फिल्मी. 9 सप्टेंबर 1992.
1992, म्हणजे तब्बल 37 वर्षांनी.
हो, व्हेनेझुएलामध्ये काराकास एअरपोर्टच्या कंट्रोल टॉवरला एका अनपेक्षित विमानाने संपर्क साधला, जे त्यांच्या रडारवर नव्हतंच, अचानक दिसायला लागलं.
अरे बापरे, म्हणजे कुठून आलं ते विमान?
तेच तर गूढ आहे. आणि त्या विमानाच्या पायलटचा आवाज म्हणतात खूप गोंधळलेला होता.
काय म्हणाला तो पायलट?
त्याने विचारलं, आम्ही Flight 914 आहोत, न्यूयॉर्कहून मियामीला निघालो आहोत. एक कोणतं वर्ष आहे?
काय? कोणतं वर्ष आहे? म्हणजे त्यांना त्यांना कळलंच नाही की किती वर्ष उलटून गेली आहेत?
असंच काहीसं. विचार करा, त्या एअर ट्रॅफिक कंट्रोलर लोकांची काय अवस्था झाली असेल.
नक्कीच. त्यांनी काय केलं मग? परवानगी दिली लँडिंगची?
हो, त्यांनी अर्थातच परवानगी दिली. विमान खाली उतरलं सुद्धा. पण पण जसे ग्राउंड स्टाफचे लोक विमानाच्या दिशेने निघाले, तसं विमानाच्या पायलटने रेडिओवर एकदम घाबरून ओरडल्यासारखं केलं म्हणे, थांबा, आमच्याजवळ येऊ नका, आमची चूक झाली, असं काहीतरी.
पण काय? अरे देवा. आणि मग?
आणि मग म्हणतात की काही कळायच्या आतच त्या पायलटने पुन्हा विमानाचं इंजिन सुरू केलं. ते वेगाने धावपट्टीवरून गेलं आणि परत आकाशात झेपावलं.
आणि पुन्हा गायब?
हो, पुन्हा रडारवरून नाहीसं झालं. जसं आलं तसं गेलं.
हे सगळं म्हणजे खरं वाटत नाहीये. ह्याला काहीतरी पुरावा असेलच ना, इतकी मोठी घटना.
हाच तर मुख्य प्रश्न आहे. काही ठिकाणी असं सांगितलं जातं की काराकासमधल्या एका स्थानिक वर्तमानपत्रात याची बातमी आली होती आणि जुआन डेला कोर्टे नावाच्या एका एअर ट्रॅफिक कंट्रोलरची मुलाखत पण प्रसिद्ध झाली होती म्हणे.
अच्छा, पण मग अधिकृत नोंदींचं काय? म्हणजे पॅन एम एअरलाइन्स किंवा अमेरिकेची FAA, त्यांच्याकडे काही रेकॉर्ड नसेल?
अधिकृतरित्या काहीही नाही.
कोणतीही एअरलाईन, कोणतीही सरकारी एजन्सी या घटनेची पुष्टी करत नाही. ना 1955च्या गायब होण्याची, ना 1992च्या परत येण्याची. कोणते फोटो नाहीत, कागदपत्र नाहीत.
म्हणजे हे सगळं खरं नसेल, फक्त एक अफवा?
जास्त शक्यता तर तीच वाटते. ही एक इंटरनेटवर पसरलेली, काय म्हणतात त्याला, अर्बन लेजंड, म्हणजे शहरी दंतकथा असण्याची शक्यता खूप जास्त आहे.
पण मग असं का पसरलं असेल? म्हणजे काहीतरी कारण असेल ना, कोणीतरी काहीतरी पाहिलं असेल.
काही लोक याला थेट टाइम ट्रॅव्हल किंवा दुसऱ्या मितीमध्ये, म्हणजे पॅरेलल डायमेन्शनमध्ये जाणं अशा गोष्टींशी जोडतात. पण त्याला वैज्ञानिक आधार नाहीये.
मग या कथेचा उगम कुठे झाला असावा?
सगळ्यात जास्त मानलं जाणारं स्पष्टीकरण हे आहे की ही कथा मुळात 1980 किंवा 90च्या दशकात अमेरिकेतल्या वीकली वर्ल्ड न्यूज सारख्या एका टॅब्लॉइड वृत्तपत्रात छापून आली होती.
अच्छा, ते टॅब्लॉइड जे अशाच सनसनाटी पण काल्पनिक बातम्या छापायचे.
अगदी तेच. त्या लेखात कदाचित हे असं काहीतरी छापलं असेल आणि मग हळूहळू लोकांमध्ये पसरत गेलं. इंटरनेट आल्यावर तर ते आणखीनच व्हायरल झालं.
म्हणजे Flight 914ची ही जी काही रहस्यमयी कहाणी आहे, ती सत्य कमी आणि कल्पना जास्त असण्याची शक्यता आहे.
उपलब्ध माहिती आणि पुराव्यांच्या अभावाकडे पाहता तरी तसंच म्हणावं लागेल. विज्ञानाच्या कसोटीवर ही गोष्ट उतरत नाही, कारण तपासण्यासाठी तथ्यच नाहीत.
पण तरीही अशा कथा आपल्याला विचार करायला लावतात.
हो, नक्कीच. त्या खऱ्या असोत की खोट्या, पण त्या आपल्या कल्पनाशक्तीला आवाहन देतात. आपल्याला जे जग माहीत आहे त्याच्या पलीकडे काय असू शकेल हा विचार मनात येतोच.
हे मात्र खरं आहे. आणि शेवटी हा प्रश्न राहतोच की कोणताही ठोस पुरावा नसताना सुद्धा अशा कथा इतक्या प्रभावी कशा ठरतात? लोकांच्या मनावर इतका खोल परिणाम कसा करतात?
कदाचित अज्ञात गोष्टींबद्दल माणसाला जे एक नैसर्गिक आकर्षण असतं त्याचं हे उदाहरण असावं. आपल्याला उत्तरं नसलेले प्रश्न नेहमीच जास्त भुरळ घालतात.